जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, M S F भरती दोन हजार चोवीस. बघा विद्यार्थी मित्रांनो, ट्रेनिंगसाठी यादी आलेली आहे. सदर प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणाऱ्या पुरुष उमेदवारांची यादी खालीलप्रमाणे. तर बघा, सिरियल क्रमांक दिलेला आहे, रिक्रुटमेंट मेरिट लिस्ट नंबर दिला आहे, ॲप्लिकेशन नंबर दिला आहे आणि कॅन्डिडेट नेम दिलेला आहे. आणि एकशे एकवीस पेजेसची ही लिस्ट आहे. एकूण जर बघायला गेलो आपण तर पुरुष उमेदवार आहेत यामध्ये सहा हजार एकशे तेवीस. ठीक आहे. आणि यामध्ये ज्यांचं ज्यांचं नाव आलेलं आहे त्यांना ही अपडेट द्यायची होती, कारण की खूप विद्यार्थ्यांचे फोन वगैरे बंद असते किंवा काही प्रॉब्लेम असतो मेल वगैरे, तर काही विद्यार्थ्यांपर्यंत मेल पोचला असेल किंवा मेसेज पोचला असेल नसेल, तर ही यादी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आली आहे, तिथून तुम्ही तो डाउनलोड करू शकता. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचं या लिस्टमध्ये नाव आहे त्यांना ट्रेनिंगवर पाठवण्यात येणार आहे. पंचेचाळीस दिवसाचं ट्रेनिंग असणार आहे. एम एस एफ भरती महाराष्ट्र सिक्युट सिक्युरिटी फोर्ससाठी ज्यांनी ज्यांनी डॉक्युमेंट केलेले होते त्यांचं याच्यामध्ये नाव आलेलं आहे. ट्रेनिंगसाठी तुम्हाला पंचेचाळीस दिवसासाठी पाठवण्यात येणार आहे.